सगळ्यात आधी तर thank you Kedar सरांना, ज्यांनी मला <laughs> अपॉर्च्युनिटी दिली, कारण मी एक बेडरूममध्ये लॅपटॉपमध्ये बनवणार गाणी बनवणारा <laughs> प्रोड्युसर आहे. मी मराठी गाणी आधीपासून बनवायचो आणि तांबडी चांबडी हे बनवल्यानंतर ते त्यांनी ऐकलं आणि नंतर मला ही अपॉर्च्युनिटी दिली. पहिलं तर त्यांनी सांगितलं की हे टायटल सॉन्ग आहे जे तुला बनवायचं आहे आणि मला असं होतं की मी कसं बनवणार, कारण की मी हे कधीच असं केलं नव्हतं. मी कधी स्टुडिओ हे गाणं स्टुडिओमध्ये रेकॉर्डसुद्धा नाही झालं आहे, हे एका लॅपटॉपवर झालं आणि फोनवर पत्याशी बोलत बोलत गाणं झालं. सो सरांना मी विचारलेलं की काय तुमचा रेफरन्स काय आहे, मी कसं बनवू हे गाणं, तर त्यांनी मला एक गोष्ट सांगितली की तुझ्या डोक्यात जे चाललंय ते रेफरन्स, तुला जसं बनवायचं ते बनव, तू जसं गाणं बनवशील आम्ही त्याच्यावर तसा त्याचा व्हिडिओ बनवू. आणि एवढा कॉन्फिडन्स माझ्यावर तरी आजपर्यंत कोणी टाकला नव्हता. आणि thanks a lot sir मला ही अपॉर्च्युनिटी दिल्याबद्दल. आणि पत्याचं खास करून अप्रिशिएशन, कारण की त्याला मी फक्त एवढी ब्रीफ दिलेली की तू पत्या आहेस असं हिशोबाने गाणं नको बनवू, तू सूरज आहेस या हिशोबाने गाणं लिही. आणि तसं त्याने ते तसंच बनवलं आणि अजून लोकांना तसं वाटतं की ते गाणं सूरजनेच गायलंय, त्याचा आवाज सुद्धा त्याला मॅच होतो. सो thanks a lot. आणि हे टीम वर्क मुळेच होऊ शकलंय.